एक ब्रेकिंग न्यूज पाहूया. इंग्रजाला लाजवेल अशी सरकारची पोलिसांच्या माध्यमातून कारवाई आहे. पोलिसांच्या कारवाईवरून रविकांत तुपकर यांनी टीका केली. नातेवाईकांनी पोलिसांकडून टॉर्चर केलं जात असल्याचा तुपकर यांचा आरोप आहे. आंदोलन करणाऱ्या आंदोलन करणाऱ्यावर रविकांत तुपकर अद्याप आंदोलनाच्या भूमिकेवर ठाम आहेत. रविकांत तुपकर वारंवार या संदर्भात शेतकऱ्यांचा मुद्दा घेऊन ते आंदोलन करतात. पोलिसांच्या कारवाईवरून आता रविकांत तुपकर यांनी टीका केली. आंदोलन करण्यावर मात्र रविकांत तुपकर हे ठाम आहेत. इंग्रजाला लाजवेल अशी सरकारची पोलिसांच्या माध्यमातून कारवाई सुरू आहे असं सुद्धा यावेळी रविकांत तुपकर यांनी म्हटलं.
तुम्ही कायदेशीर काय कारवाई करायची ती माझ्यावर करा, पण माझ्या नातेवाईकांवर, माझ्या मित्रांवर, माझ्या सहकाऱ्यांवर जोर जबरदस्तीनं दादागिरी करणं हे कदापि खपून घेतलं जाणार नाही. मी सध्या भूमिगत अवस्थेमध्ये आहे आणि मी मुंबईमध्ये पोहोचलेलो आहे. मी कोणत्याही परिस्थितीमध्ये माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना घेऊन, जे सहकारी मुंबईत पोहोचतील त्यांना घेऊन आम्ही सत्याग्रह करणार म्हणजे करणार करणार आणि अरबी समुद्रामध्ये समुद्राच्या जवळ जाऊन सातबारे बुडून, सोयाबीन बुडून आम्ही आंदोलन करणार म्हणजे करणार. आम्ही आंदोलनावर ठाम आहोत.